नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे तो वाटपाविषयी व्हिडिओ आहे. वडिलांची जर property असेल आणि जर वडिलांच्या मृत्यूनंतर ती property कशा प्रकारे वाटली जाते आणि जर वडिलांनी म्हणजे जर mrutyupatra बनवलं नसेल तर property कशा प्रकारे वाटली जाते, या दोन्ही केसमध्ये काय डिफरंट येणार आहे तर आपण तीच गोष्टी या व्हिडिओमध्ये शिकणार आहेत आणि समजणार आहेत. तर चला आपण उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया की वडिलांनी mrutyupatra न केल्यास मालमत्ता कोणाच्या नावावर होते आणि बहिणींना वाटा किती मिळतो आणि नियम काय सांगतो. म्हणजेच अनेक कुटुंबामध्ये वडील अथवा कुटुंब प्रमुखाच्या मृत्यूनंतर मालमत्तेवर वाद उद म्हणजे उद्भव उद्भवत असल्याचे आपण नक्कीच पाहतो. विशेषतः म्हणजे वडिलांनी mrutyupatra म्हणजे विल न करता मृत्यू झाल्यास त्यांचा मालमत्तेवर वितरण कसे होते, त्यात मुलींचा म्हणजेच बहिणीचा हक्क किती असतो यावर प्रत्येकाच्या मनात संभ्रम असतो. यामुळे बा या बाबतीत कायदा काय सांगतो याची सविस्तर माहिती घेणे गरजेचं आहे. आणि कायद्यामध्ये दोन प्रकारचं मित्रांनो मी तुम्हाला समजवणार आहे की जर वडिलांच्या स्वकष्टाची property असेल तर त्याच्यात कशा प्रकारे वाटणी होणार, mrutyupatra म्हणजे बनवलेलं असेल तर, आणि जर वडिलोपार्जित संपत्ती वडिलांची असेल तर त्याच्यामध्ये कसं असतं. आता वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे थोडक्यात सांगतो मी की वडिलांना पण त्यांच्या वडिलापासून आलेला जो हिस्सा असतो आणि वाटा म्हणजे जी property असते त्याला वडिलोपार्जित संपत्ती म्हणतात. आणि जर ते ती property असेल आणि त्याच्यावर जर वडिलांनी mrutyupatra किंवा विल बनवलं असेल तरी सगळ्यांना समान हे हक्क मिळणार आहे, कारण की वडिलांना तो मृत्यूपत्रामध्ये ॲड करायचा अधिकार नाही आहे, म्हणजे त्या त्या प्रॉपर्टीचा सिव्हिल will बनवायचा अधिकार नसतो. म्हणजे जरी त्यांनी विल बनवलं असेल तरी सगळ्यांना वाटा मिळणार आहे. आता विल कुठे काम येतं म्हणजे mrutyupatra कुठं काम येतं आणि जर बनवलं नसेल तरी कशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर वडील स्वकष्टाची property असतात त्या त्या स्वकष्टाच्या प्रॉपर्टीमध्ये विल बनवू शकतात, म्हणजेच त्यांनी कमावलेल्या प्रॉपर्टीमध्ये विल बनवू शकतात. म्हणजे वडिलांचा मृत्यू न mrutyupatra न केल्यास म्हणजे काय होते, जर वडिलांनी mrutyupatra करून ठेवले असेल तर त्यांच्या मृत्यूनंतर त्याची संपत्ती वारसा कायदा यानुसार वाटली जाते. आणि भारतीय हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन व पारशी समाजासाठी वेगवेगळे वारसा कायदा म्हणजे लागू झालेले आहेत. तर हिंदू कुटुंबासाठी हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन लागू होतो, जो हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख यांना हा कायदा आहे तो एकोणीसशे छप्पनचा लागू होणार आहे. तर हिंदू उत्तराधिकार कायद्याअंतर्गत वारसा म्हणजे कोण, जर वडिलांच्या मृत्यू mrutyupatra न करता झाला तर त्यांच्या नावे असलेली मालमत्ता प्रथम श्रेणीच्या वारसांमध्ये विभागली जाईल. हे वारस म्हणजे जे की पत्नी, मुले, मुली आणि आई. आता यामध्ये मुली म्हणजेच बहिणींनाही समान वाटा मिळतो, म्हणजेच वडिलांच्या मालमत्तेवर बहिणींना त्याच्या भावा इतकाच कायदेशीर वाटा तिथे मिळणार आहे, जर त्यांनी स्वकष्ट प्रॉपर्टीचं mrutyupatra बनवले नसेल तर. म्हणजेच मी तुम्हाला वडिलोपार्जित आणि स्वकष्टाची जी सांगितले त्याच्यात डिफरंट आहे. म्हणजे mrutyupatra वडिलांची स्वकष्टाची property होती आणि न विल बनवता mrutyupatra बनवता त्यांचं डेथ झाली तर मग सगळ्यांना समान वाटा तिथे मिळू शकतो, म्हणजे तो कायदेशीर वाटा आहे. आता वाटप कसे कसे केले जाते, उदाहरणार्थ जर वडिलांचा मृत्यू झाला आणि त्यामागे पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी म्हणजेच बहीण आहे, असे चार वारस असतील तर वडिलांच्या मृत्यूनंतर चार समान भाग केले जातील आणि प्रत्येक व्यक्तीला एक भाग मिळेल. बहिणीला तिचा वा जो हक्काचा वाटा आहे तो मिळतो आणि तो कोणीही नाकारू शकत नाही. आता बहीण हक्क नाकारल्यास काय करावे, म्हणजे बहिणीचा हक्क जर एखादा भाऊ नाकारत असेल तर काय करावे? जर भावानी बहिणीचा तिचा वाटा नाकारला, मालमत्तेवर एक एक हाती कब्जा जर त्याने घेतला किंवा फसवणूक केली तर बहिणींना कायदेशीर मार्ग जो अवलंबत आहे म्हणजे सिव्हिल कोर्ट, त्यात सिव्हिल कोर्टमध्ये जाऊन तुम्हाला पार्टेशन सूट दाखल करावा लागेल आणि मालमत्तेचा तुकडा मागण्याचा दावा तिथे तुम्हाला करावा लागेल. महसूल विभागाकडे तक्रार करून सातबारा उतार्यावर नाव नोंदणीसाठी तुम्हाला मागणी करावी लागेल. आणि वडिलांनी जर जिवंत असताना मालमत्ते जो मालमत्ता आहे त्या मुली मुलाच्या किंवा इतर कोणाच्या नावावर हस्तांतरण केली असेल, म्हणजे जो जो मी तुम्हाला सांगितलं, तर हा हक्क वादग्रस्त ठरू शकतो. जर कोणा कोणताही वारस म्हणजे वडिलांच्या मृत्यूनंतर दोन वर्षापर्यंत आपल्या हक्कासाठी अर्ज करत नसेल तर इतर वारस संपूर्ण मालमत्तेवर हक्क सांगू शकतात. पण अशा परिस्थितीत कायद्याचा आधार घेत आपला म्हणजे हक्क पुन्हा मिळवता येतो. महिलांना दोन हजार पाच पासून सुधारित कायद्यानुसार संपत्तीमध्ये पूर्ण आणि समान वाटा दिलेला आहे. म्हणजे जो मी हा टॉपिक समजवला की वडिलांना जर जिवंत असताना मालमत्तेच्या मुल जो आहे ते मुलाच्या नावाने म्हणजे केली असेल म्हणजे किंवा दिली असेल तर त्याचा जो हक्क आहे तो वादग्रस्त का ठरू शकतो? जर कोणत्याही वारस म्हणजे वडिलांच्या मृत्यूनंतर दोन वर्षापर्यंत आपल्या हक्कासाठी अर्ज करत नाही, म्हणजे वारस नोंद घेत नाही किंवा त्याचं नाव चढवत नाही, तर बाकी त्याचं हा जो वादग्रस्त वाद आहे, जो प्रकरण आहे ते वादग्रस्त तिथे ठरू शकतं आणि त्याला सुद्धा त्रास होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारचा हा म्हणजे एक डिफिकल्ट आहे, म्हणजे समजवण्यासाठी पण डिफिकल्ट आहे, समजण्यासाठी पण डिफिकल्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि आवडलं पण असेल. आशा करतो तुम्हाला व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. नवीन कोणाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला वेळोवेळ मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.